पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा, तुझा तुला तू देर दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
आज आपण आलोय क्रांतीनगर कळवा येथील झोपडपट्टी ज्या तोडल्या होत्या तिथे एक आपला मुलगा आहे छोटासा राज नावाचा आणि त्याच्या पायावरनं फोर व्हीलर गेली होती आणि पायाला सळ्या घेतल्या होत्या. आणि अशा वेळेस आपले समाजसेवक संगमदादा डोंगरे यांना समजलं आणि त्याच्यावर त्यांनी उपचार केले आणि आज तो त्याच्या पायावर चालायला लागलेला आहे. तर ही आज खूप मोठी गोष्ट आहे.
आम्हाला खूप हे छान पण वाटलं का आणि की आमचा पोरगा किती व- महिन्यापासून असंच आ- बसला होता. हे सर आले डोंगरे सर, त्यांनी आमच्या मुलांचं चांगला करून दिला. आम्हाला खूपच चांगलं वाटलं. आमचं पोरं आता चर चलायला लागलं.
आज आमच्या कामाचं सार्थक झालं आहे. हा राज चालायला लागला, याच्या अर्थी आमचा आज जो आनंद आहे तो गगना एवढा आहे.